करायची. स्वतःचं शूटिंग स्वतःच करते, एडिटिंग स्वतः.
हा मंडळी या जेवायला. तुम्हाला दहा मिनिटांनी सांगितलं होतं ना, अकरा दहा.
मला पैसे बघा किती दिले. नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा हा व्लॉग आहे नाशिकहून पुण्याला येण्याचा. तर सकाळपासून तर पुण्यापर्यंत येईपर्यंतचा हा व्लॉग आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करू.
काल मी पुण्याहून आली आणि कालचा व्लॉग मी आपल्याबरोबर शेअर केलेला आहे. तसंच आता सकाळी ना देवपूजा करायची आहे. गेली त्या दिवसापासूनची देवपूजा झालेली आहे. आणि इथे बघा चौरंगावर देव मला ठेवायचे आहे. देव पण बाकीचे मी पुण्याला नेलेले आहेत, पुण्याच्या घरी. तर तिथे पूजा होत असते आपल्या कुळदेवाची, त्याची सगळ्यांची. आणि इथे निखिल आणि खैरनार सर जसे जसे येत जातात तसे ते पण पूजा करतात. तर आता इथे देवपूजा करायला घेतलेली आहे आणि सर्व देव काढून इथे ठेवलेले आहेत बघा.
आजच्या व्लॉगमध्ये मी किचन वगैरे काही शूट नाही केलं,
आहे कारण ना जास्त शूट पण नाही करता आलं. कसं असतं, शूट करायला गेलं ना तर बाकीची कामं राहून जातात आणि केलं असतं सगळं शूट, पण मग मला वेळ फार कमी होता, त्यामुळे मी अगदी थोडं थोडं कामं म्हणजे जे मी आल्या आल्या केलं तेवढंच आपल्याबरोबर शेअर केलेलं आहे. ना स्वयंपाक शेअर केला ना काही शेअर केलं, कारण फक्त रात्रीचा स्वयंपाक होता आणि आता सकाळी आवरते. तर आता इथे देवपूजा करून घेते आधी आणि आता जायची तयारी मला करायची आहे. खैरनार सर इथेच आहेत, निखिल येणार आहे तसा. आणि आता सुरुवातीला देवपूजा पहिले करून घेते. मी म्हणते ना नेहमी तुमच्याशी गप्पा मारायला लागले की माझं म्हणजे संपतच नाही. चला आता आधी देव ठेवून घेते.
देवघराखालीच माझं सगळं पूजेचं सामान मी ठेवलेलं आहे, कारण ना हाताशी वस्तू लगेच लागतात, त्यामुळे मग तसंच ठेवलेलं होतं मी आधीपासून. आता देवाचं कापड अंथरून आणि देव ठेवून घेते, कारण मी आता गावाला जर गेली ना तर मी तिथला देवारा घेऊन येणार आहे आणि तिथले पण देव मला आता इकडेच घेऊन यायचे आहेत. तिथे आता एखादा फोटोच ठेवणार आहे देवाचा. तर आता बघा इथे माझी सर्व देवपूजा आता होत आहे. म्हणजे असे डबल जे देव होते ना ते इथे राहू दिले आणि म्हणजे ते जे डबल होते ते बाकीचे पुण्याला नेले, म्हणजे एकच देव दोन असतील ते असे. कारण प आधी पण निखिलचं ना पुण्यात आपण घर बघितलंच होतं, रेंटने घेतलं होतं, पण मग परत लॉकडाऊन वगैरे झालं, परत इकडे आलो, असं चाललंच होतं आमचं. तर त्यामुळे मग देव डबल झालेले आहेत, तर त्याच्यामुळे बाकीचे इथे बाकीचे तिथे ठेवले. मग आमच्याकडे मुलीचं असो किंवा मुलाचं असो, घरी जर लग्न असेल ना तर कुळाचे देव करतात. तर माझ्या मोठ्या मुलीच्या लग्नातच देव झालेले होते माझे.
साहित्य त्याच्यात पण देवपूजा केल्याशिवाय चैन नाही पडत. तर देवपूजा आता झालेली आहे बघा, असे मी देव मांडलेले आहेत, बघू शकता.
म्हणतात ना की निघताना जो त्रास झाला तो अजूनही होतोय, थोडी थोडी सवय होणारच आहे, पण देवांचं पण असं करताना थोडंसं ऊर भरून येतो. तर आता गावाचा जो देवारा आहे ना, म्हणजे देवघर, ते मी इकडे घेऊन येणार आहे आणि इथे ठेवणार आहे, कारण आता इथे येणं जाणं जास्त असणार आहे त्याच्यामुळे. तर आता देवपूजा करून झालेली आहे आणि देव चौरंगावर मांडलेले आहेत एवढ्या मोठ्या बंगल्यामध्ये, आणि देव चौरंगावर आहेत नाही. मी ना आता गावाला आपला जो जे देवघर आहे ना गावाचं ते नक्की आणणार आणि ती हे देव आता तिथेच बसवणार. कुळधर्माचे देव मात्र तिकडे पुण्यालाच ठेवणार आहे, कारण मी तिथे जास्त राहणार असल्यामुळे तिथेच ते देव असतील. कारण जे काही आपलं करायचे असतात, आरत्या असतात चार महिन्याच्या त्या असतात, नंतर आता साखर चौथचा म्हणजे चतुर्थीचा थाट तुम्ही बघितलेला आहे तो व्हिडिओ, तसं नवरात्र राहील, भरपूर असे सण येतील. सण असल्यामुळे कसं आहे सगळे देव तिथे असायलाच हवेत, तर मग तिथे देव ठेवलेले आहेत. कारण माझ्यानंतर नैनिशाला करायचं आहे, ती आता बघत राहील म्हणजे ती आपोआप करेल, तिला जसं जमेल तसं. आणि आपण जर दाखवत राहिलं ना मुलांना तर त्यांनाही वाटतं की करावं असं. जायची तयारी चाललेली आहे, कालच आली आणि आजच निघते आहे, कारण ना खूप आवरावरी पण होती घरातली. आणि मधले मधले ब्लॉग मी नाही दाखवत, कारण ना मी पहिलेच तुम्हाला म्हटलेले आहे की बाळ लहान आहे तोपर्यंत आपले ब्लॉग आठवड्यातनं दोन किंवा तीनच येणार आहेत, जसं जमेल तसं शूटिंग मी करणार आहे. तर आता मस्त जेवण करतो आणि निघते बाळाकडे. गुरुबाळाची पण आठवण येते लगेचच, आणि त्याची सवय पण आता इतकी झालेली आहे ना तर करमत नाही. <laughs> एका दिवसात वाटत होतं. तर निखिल आला की मग खैरनार सर निखिल राहतील आता आपल्या इथेच, म्हणजे नाशिकच्या घरी, आणि काही दिवसांनी ते पण परत येतील, एक एक जण येतील, एक एक जण राहतील, असं असं ठरवलेलं आहे. बंगला पण एकदम असा मोकळा नाही ठेवायचा. आणि कसं आहे, आपली ही वास्तू आहे, आपल्या म्हणजे जे काही इच्छा आशा आकांक्षा होत्या सगळ्या इथे पूर्ण झालेल्या आहेत. तर ती वास्तू सोडताना थोडं थोडं हळूहळू हळूहळू सुटणार आहे, म्हणजे सुटणार पूर्ण नाही पण थोडं थोडं कमी होईल पुढे जाऊन. समजा बाळ मोठं झालं तरी पण चालूच राहणार आहे काही ना काही. तर असं सकाळचे जुजबी कामं जे असतात ना ते करून झालेले आहेत, स्वयंपाक पण झालेला आहे. तर आता फक्त जेवायला बसायचं आहे आणि इकडे माझी तयारी पण झालेली आहे. चला ह्या रूममध्ये जाऊया. बॅग भरून झालेली आहे. सरलास किचनसाठी ना कुल्फी वगैरे करायची आहे, तर त्याच्यामुळे हे कुल्फीचं मोड जो आहे ना तो घेतलेला आहे.
सगळं घर बघा अगदी स्वच्छ आवरून घेतलेलं आहे. आणि इथे ना खैरनार सरांना घाई जर असेल म्हणजे सकाळच्या वेळेस, काही म्हणण्यापेक्षा सकाळी ना ह्या रूममध्ये ना खूप असं गार वाटतं छान दिवसा, तर मग दिवसा झोपण्यासाठी ही रूम पण मी छान अशी स्वच्छ करून घेतली आहे. याच्यावर असं हे ना सोफ्या कवरला मी पहिले माझ्याकडे असा सोफा होता, त्याच्यात अशा गाद्या टाकून आणि याला त्याला कवर केलेलं होतं जुन्या पद्धतीचं, तर ते कवर मी काढलं काल ठेवलेलं, मी लवकर टाकून देत नाही वस्तू, त्यामुळे अशा या कामात येतात वस्तू. तर याला स्वच्छ धुवून घेतलं आणि याच्यावर छान असं अंथरून घेतलं ह्या शोकेसवर. आणि इकडे असं पुफीसारखा टेबल ठेव स्टूल ठेवून दिला. इथे पाण्याची बॉटल, म्हणजे दुपारच्या वेळेस त्यांना झोपायला छान झालेलं. इथे ही अशी एक बेडरूम आवरून ठेवली. तर माझे कपडे पण रात्रीच धुवून घेतले, जाताना घालायचे आहेत ना ते. येताना तोच ड्रेस होता, मी कपडेच नाही आणले जास्त. फक्त त्या बॅगमध्ये ना मी थोडंसं काही जुजबी मसाले घेतलेले आहेत, सरलास किचनसाठी थोड्याशा वस्तू घेतलेल्या आहेत आणि एक बेडशीट <laughs> घेतलेलं आहे. मला ना फेंट कलरचं बेडशीट खूप आवडतं, तर त्यामुळे मी इथून फेंट कलरचं बेडशीट तिकडे घेऊन जाते आता, तसं तिथे पुण्यात घेऊ नवीन दुसरे. तर अशी ही मस्त बेडरूम आहे. इथेच मी एडिटिंग करायची, इथेच दुपारचा आराम पण करायची, बघू शकता. आणि भरपूरसे व्हिडिओ तुम्ही इथले बघितलेले आहेत. बऱ्याचदा मी इंस्टाग्रामवर जे व्हिडिओ टाकते ना तर इथेच उभी असायची मी आणि इथून शूटिंग करायची. स्वतःचं शूटिंग स्वतःच करते, एडिटिंग स्वतःच करते. आत्तापर्यंत कुणाचंही मदत न घेताच माझे व्हिडिओ चालू आहेत आणि तुमचा पाठिंबा खूप आहे. मला खूप बोलावंसं वाटतं, भरपूर आहे बोलायला. आणि भरपूरशा माझ्या मुली ताई म्हणतात की तुमचा यूट्यूब जर्नी सांगा, ते पण मी सांगणार आहे. पण काय होतंय ना, असं काही काही करण्याच्या नादात ना म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी असतात. सरलास किचनचं असतं, मुलं असतात, पाहुणे रावळे असतात, सगळ्यांचं करत करत काही गोष्टी राहून जातात. परंतु मला करायचं आहे, हौस आहे, इच्छा आहे आणि त्यामुळे मी हे करतच राहणार आहे. वरती दोन बेडरूम आहेत. खैरनार सर तिकडे गेलेले आहेत, त्यांना आवाज येते, चला हो येता एक मिनिटात. केव्हा बसायचं जेवायला?
सव्वा अकराला शार्प बसूयात आपण छान, म्हणजे हां मग तुम्हाला जाता येईल आता, मग तुम्हाला गाडीत बसता येईल, म्हणजे मग गोळी पण घेता येईल.
जेवायला हा चालतंय चालतंय. माझी डायबिटीजची गोळी ना, तर ते म्हणतात आतापासून जर जेवलीस, आता झाले साडेदहा आणि जायचंय साडेबाराच्या गाडीने, बाराला निघून जाऊ घरात ना, तर मग तेव्हा जेवायला बस म्हणे.
ओके. हां हो
बरं ठीक आहे, साडे अकराला बसूया मग. हां चालेल, चला या जेवायला.
हो येस येस. हा मंडळी या जेवायला. तुम्हाला दहा मिनिटांनी सांगितलं होतं ना, अकरा दहाला, बरोबर अकरा दहाला बरोबर.
अकरा दहाला जेवायला बसलेलं आहे. आमरस आहे, पोळी, चवळीची उसळ. या जेवायला.
या जेवायला.
चला मग आता निघूया जायला. राहा व्यवस्थित. हां,
ओके.
घ्या काळजी बरं का.
ओके ओके हो हो.
मला तिकीट पण बुक करून दिलेलं होतं शिवाईचं, पण ना माझ्याजवळही पैसे होते, पण खैरनार सरांनी बघा पाचशे रुपये दिले मला. घे म्हणे तुला खाऊ खायला तिथे गेल्यावर म्हणे. <laughs> मला खूप हसू येत होतं. हे बघा हे पाचशे रुपये दिले आहेत मला. <laughs> एवढे लांब प्रवास करायचा आणि पाचशे रुपये. निघताना मात्र शब्द एकदम संपलेले आहेत की काय असं वाटतंय, पण असो आहे ते चालूच राहणार आहे.
तिकीट असेल ना काढलेलं?
हो. खूप दिवसांनी आज एस टीचा प्रवास करते आहे. निखिलने रिझर्वेशन केलं होतं शिवाईचं आणि कसं ए सी बस असल्यामुळे म्हटलं एकटीसाठी काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि सवय आधी तर सगळं तसंच जीवन जगलेलं आहोत, त्यामुळे काही एवढा फरक नाही पडत. आता तरी ए सी बस आहेत, पण ना जवळजवळ वीस वर्षापासून आमची गाडी असल्यामुळे ना गाडीनेच प्रवास झालेला आहे घरच्या. पण आधीचं जीवन मात्र विसरत नाही मनुष्य, जे जगलो आहोत ते आहेच. सगळं जरी खरं असलं ना तर प्रत्येक वेळेस मला तर वाटतं वाटत राहणार आहे. जोपर्यंत आपला पाय निघत नाही तोपर्यंत आपण त्यातून मोकळे होत नाही. तर असो, आल्यावर आपण ते जे दोन दिवस असतील ना ते दोन दिवस मस्त आनंदात घालून घ्यायचे आणि नंतर आपल्या जिथे आपण जाणार आहोत तिथे पण आनंद शोधायचा आणि शोधत राहिलं तर आनंद ना जीवन पण सुखकर होतं. आणि सगळ्यांना सोयीचं असल्यामुळे सगळ्यांनी अगदी मिळून मिसळूनच राहिलं तरच ते सगळं व्यवस्थित होणार आहे. शेवटी मुलांचे करिअर आहे, त्यांचं पण आयुष्य आहे, आपण सोबत दिली तर त्यांनाही थोडीशी मदत होऊन सुखकर होईल ना. म्हणजे ना मला म्हणायचं असं होतं, पुण्याला मी पहिल्यांदा एकटी आलेली आहे, एकटी, आणि तेही सी बी एसपासून बघा कॅब करून आता घरी जाते. नैनिशाने कॅब बुक करून दिलेली होती आणि हा पहिला एकटीचा प्रवास आहे माझा पुण्यापर्यंतचा. इतर दुसरीकडे मी जवळपास आमचे खेडेपाडे होते, नाशिकपासून जावं लागायचं तेवढं मी जायचे.
नाशिकला राहता का तू?
हो, नाशिकला राहते. ऐकलं का तुम्ही? यूट्यूबमुळे मला ह्या दादांनी पण ओळखलं बरं का, खूप छान वाटलं. फायनली पुण्यात आलेली आहे आणि आता कॅबमध्ये बसलेली, छान वाटत आहे आणि थोडासा कॉन्फिडन्स पण येतो ना माणसाला की चला आज आपण जाऊन आलो. म्हणजे मी एकटीने गेली नाही कुठे असं नाहीच, परंतु हा प्रवास मला खूप छान वाटला. एवढ्या लांब येणं आणि तेही कॅब करून घरापर्यंत आता जायचं, यूट्यूबमुळे की काय मला खरंच कॉन्फिडन्स आलेला आहे बरं सगळ्या बाबतीत अगदी. तर चला मग आजचा व्लॉग मी इथेच संपवते आणि पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.